Friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला. तर माझं जेवण बनवून झालेलं आहे, देवासाठी प्रसाद बनवून झालेला आहे. प्रसाद झाला, इकडं जेवण बनवून झालेलं आहे आणि आता मला करायची पूजेची तयारी. मंदिर स्वच्छ करून झालेलं आहे. देव मांडायचेत. बाबा गणपती बाप्पा मोरया, साईबाबा आणि गणपती बाप्पा मोरया. तर शंकरांची पिंड, महादेवाची पिंड, एकवीरा आई, श्रीयंत्र आहे, पण ते आपल्याला पूजेला घ्यायचं आहे, तर ते वरती ठेवत नाही मंदिरामध्ये. इथं आपले देव धुवून घेतलेले आहे, घासून घेतलेले आहेत. हे आहेत गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ. आणि ही आणखीन एक महादेवाची पिंड आणि आई लक्ष्मी माता, जी पितांबरीने घासली तरी ती निघाली नाही, चांदीची आहे. नक्की मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की कशाने तिला साफ करू जेणेकरून तिचा पूर्ववत कलर तिला परत येईल. चला पूजेची मांडणी करूया. इथं आईच्या पूजेची तयारी चालू आहे. आईचं रूप बघा.
देवीची पूजा कर.
ते कमळाचं फूल ठेवून झालंय, आता पोथी वाचायची. माझी पूजा कशी झाली ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. माझी मांडणी पूजेची. आईचं रूप बघा किती सुंदर. पूजा झालेली आहे आणि हे बघा. चला, पूजा कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जय धनलक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, सगळ्यांवरती कृपा कर. पूजा करून झाली आणि मी चालले कामाला. तर म्हटलं जाता जाता हिंगळा देवीचं दर्शन घेऊन जाऊया. चलो.